चला मैदान क्रमांक दोन वरती छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ DEULVADI दोन्ही टीम छत्रपती नांगुर्ले उपस्थित होते. भैरवनाथ DEULVADI चला प्रवेशद्वार मोकळं करा प्लीज.
हॅलो
आदेश बोराडे, तुम्हाला आदेश देण्याची वेळ आले, चला लवकर प्रवेशद्वार खाली करा.
ज्ञानेश्वरजी कर ज्ञानेश्वरजी कर्णूक आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. ज्ञानेश्वरजी कर्णूक आपलं मंडळातर्फे सहर्ष स्वागत. आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. चला नांगुर्ला संघ हजर आहे. भैरवनाथ DEULVADI सनी गायकर, चला आपला संघ घेऊन लवकरात लवकर मैदानात यायचंय, सहकार्य करा. सनी गायकर, ज्ञानेश्वरजी कर्णूक यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. भरत श्रीखंडे यांना विनंती करतो की ज्ञानेश्वरजी कर्णूक यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. आमच्या मंडळास केलेल्या सहकार्याबद्दल आपला या ठिकाणी सत्कार होत आहे. ज्ञानेश्वरजी कर्णूक यांचा सत्कार करतील भरत श्रीखंडे.
भैरवनाथ DEULVADI चला, आपला प्रतिस्पर्धी संघ हजर आहे,
आला आला आला. चला शत्रुघ्न बडेकर, चला लवकर. नाही बसू दे ना खाली. धीरज यांना खाली बसव. प्रवीण जे उभे आहेत त्यांना कृपा करून खाली बसा ना. यांना या वरती या.
तुम्ही त्यांना खाली बसवा, अन्यथा आता फक्कीचा वापर करावा लागेल.
हॅलो, या सामन्यासाठी उत्कृष्ट चढाई आणि उत्कृष्ट पकड या सामन्यासाठी कूलर बक्षीस ज्याने दिले ते रुपेश बोराडे उर्फ बच्चा याचा या ठिकाणी सत्कार होत आहे. प्रशांत जाधव यांना विनंती करतो की त्यांनी रुपेश बोराडे यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. तसेच पंकज बोराडे, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. रुपेश बोराडे याचा या ठिकाणी सत्कार होत आहे. वारंवार पुकारून सुद्धा तो हजर झालेला नाहीये आणि फायनलला हजर झालेला आहे. चला, ग्राउंड क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली जय हनुमान बेनसे पहिला पुकार. ग्राउंड क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना त्या ठिकाणी संपल्यानंतर त्या ठिकाणी पुढील होणारा सामना सोंडाई माता पाळी सह्याद्री पोसरी सूर्योदय पोसरी अ.
हे कुठे गेले आपलं पान?
हा का इथं
तो नाही, वहीचं पान होतं आपण लिहिलेलं, हे नाही.
कुठे दुसरी काय पाहिजे?
दुसरं एक लिहिलेलं कुठे? कोणी नेलं का काय? नाही, ते झाला तो नेला याने वाटतं.
मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली जानवान बेंडसे पहिला पुकार. मैदान क्रमांक एक वरती next match new Bajrang Kirwali Janman Bendse first call. तर मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता पाळी विरुद्ध सूर्योदय पोसरी पहिला पुकार. सोंडाई माता मैदान क्रमांक दोन वरती नेक्स्ट मॅच सोंडाई माता पाली सूर्योदय पोसरी अ फर्स्ट कॉल. दुर्गे साहेब, मला माहिती आहे तुम्ही फार कबड्डी रसिक आहात.
तानाजी बोराडे, तुमच्या बाजूला पब्लिक आहे, त्यांना खाली बसवा ना, तर बाजूला घ्या ना.
तेजस राणे, कॅमेरा तुमच्यावरती झलकला, बाकी काही नाही. सूरज मसे, ब्लॅक कॅप, लाल टी शर्ट.
आणि त्यांच्या बाजूला
अरे दादा खाली व्हा तुम्ही तिथून.
या ठिकाणी खेळाडूसाठी बक्षीस येतं हे ऐकलं होतं, पण या ठिकाणी समालोचकासाठी सुद्धा बक्षीस आलेलं आहे. कर्जत तालुक्याचा बुलंद आवाज, उत्कृष्ट समालोचक संदीप बोराडे यासाठी विकास शेठ बोराडे याचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. संदीप बोराडे यासाठी विकास बोराडे याचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
किती पॉईंटची कमाई झाली जरा आमच्यापर्यंत येऊ द्या. सहा पॉईंट का? प्रवीण बोराडे काय रिझल्ट येतो? टोटल किती? सात पॉईंटची कमाई आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या ठिकाणी सनी गायकरसाठी.
समालोचकासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे संदीप बोराडे यासाठी विकास शेठ बोराडे याचकडून.
मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली आणि जय हनुमान बेंडसे दुसरा पुकार. मैदान क्रमांक एक वरती next match new Bajrang Kirwali Jai Hanuman Bendse second call. मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना सोंडाई माता पाळी विरुद्ध सूर्योदय पोसरी अ दुसरा पुकार. मैदान क्रमांक दोन वरती नेक्स्ट मॅच सोंडाई माता पाली सूर्योदय पोसरी अ सेकंड कॉल. हा मयुरेश चौधरी आपण स्टेजवर या. अगदी आपण फार चांगला पायंडा टाकलाय, गोरक्षक म्हणून आपली ओळख आहे, त्यामुळे जरा विनंती आपणास, आपणही सहकार्य करा. या स्टेजवरती येऊन प्रेक्षक वर्गाला विनंती आहे, स्टेजवरती आले तरी चालेल, परंतु इथे समोरच्या प्रेक्षक खेळाडूंना त्रास होईल असं करू नका. मैदान क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना आपण पाहतोय छत्रपती नांगुर्ले आणि भैरवनाथ DEULVADI. यामध्ये भैरवनाथ DEULVADI संघाची गुणसंख्या आहे एकोणीस आणि छत्रपती नांगुर्लेची गुणसंख्या आहे चार. दोन्ही संघाने याची नोंद घ्यायची आहे. ओके, माफी असावी, नक्की थोडासा बदल आहे. मैदान क्रमांक मैदान क्रमांक दोन वरती नेक्स्ट मॅच आहे सोंडाई माता पाली आणि सूर्योदय पोसरी ब.
गणेशजी कालेकर आणि अमोलजी कालेकर आपणास विनंती आहे स्टेजवर या.
हॅलो, अमोलजी कालेकर आणि गणेशजी कालेकर यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचंय.
या स्पर्धांना सदिच्छा भेट देण्यासाठी काही क्षणातच कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय लाडके कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं या मंचाच्या ठिकाणी आगमन होणार आहे. सर्वांना विनंती आहे, मधली रॅक खाली करा.
ग्राउंड क्रमांक एक वर झालेला सामना सोंडाई माता खैराट वर्सेस जय हनुमान भालिवडी. या सामन्यामध्ये खैराट संघ एकोणीस गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजित संघाचं गोड गोड कौतुक. ग्राउंड क्रमांक एक वर पुढील होणारा सामना न्यू बजरंग किरवली वर्सेस जय हनुमान बेंडसे. दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक एकचा ताबा घ्यायचा आहे. न्यू बजरंग किरवली वर्सेस जय हनुमान बेंडसे. तसेच ग्राउंड क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी ब जय सोंडाई माता पाली. ग्राउंड क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी ब वर्सेस जय जय सोंडाई माता पाली.
मैदान क्रमांक एक वरती चला. सोंडाई माता खैराट आणि जय हनुमान माफी असावी न्यू बजरंग किरवली आणि जय हनुमान बेंडसे मैदान क्रमांक एक वरती या त्वरित. न्यू बजरंग किरवली आणि जय हनुमान बेंडसे. मैदान क्रमांक दोन वरती चालू असलेल्या मॅच मध्ये अंकित गायकर आणि सूरज बडेकर यांनी दोन पॉईंट जर कमाई केली तर विनोद बडेकर आणि जयेश बडेकर यांच्याकडून एक हजार रुपयांचं पारितोषिक दिलं जाईल.
चला ग्राउंड क्रमांक एक वरती न्यू बजरंग किरवली आणि जय हनुमान बेनसे. चला राजेश बांगर, चला आपला संघ घेऊन मैदानात चालायचं आहे. न्यू बजरंग किरवली. चला न्यू बजरंग किरवली, जय हनुमान बेनसे. चला
शंभर दे शंभर, पाच मिनिटाला अनाउन्समेंट करेल.
ते क्रीडा रसिक आहेत. अनिल शिंदे यांचं मंचाच्या ठिकाणी आगमन झालंय, आपलं मनस्वी स्वागत.